नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. गोपालांचा देश भारत, आला गाई गुरे चारत. आपला देश हा गोपालांचा देश आहे, गाई गुरांचं रक्षण करणारा देश आहे आणि आपला देश गाईची सेवा करत आलेला आहे. गाईला आपल्या देशामध्ये माता मानल्या जातं, जननी मानल्या जातं, अतिशय पवित्र मानल्या जातं. गाईमध्ये देवाचा निवास असतो, तेहतीस कोटी देवांचा निवास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणून गाईची सेवा आपल्यामध्ये करण्याची प्रथा आहे. अनेक जण सणावाराला सुद्धा गाईची पूजा करतात. काही फॅमिली रोजच गाईची पूजा करतात, गाईला नैवेद्य आरती करत असतात. गाय ही आपली माता आहे म्हणून नतमस्तक होत असतात. गाईचं दूधसुद्धा अत्यंत पवित्र मानलं जातं. काही कुटुंब लहान मुलांना इतर दुधाचा थेंबसुद्धा देत नाही, फक्त गाईचंच दूध देतात आणि तेही घरी आपली देशी गाय पाळलेली असते त्याच गाईचं दिल्या जातं. म्हणजे गाईला एवढं श्रेष्ठत्वाचं स्थान आपल्या देशामध्ये आहे आणि म्हणून गाईचं पालन करावं लागतं. पण आपल्याच देशामध्ये कत्तलखानेसुद्धा आहेत, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती गाईची कत्तल केल्या जायची, गाईची हत्या केल्या जाते. आता गाय आपली माय आहे, जेणेकरून गाईची नाही तर आपल्या देशातील मायेचीच ती हत्या होती आणि म्हणून गोहत्या बंदी कायदा शासनाला करावा लागला. आता गाईचे कत्तल करण्यासाठी या ठिकाणी कायद्याने बंदी आणण्यात आलेली आहे आणि गायींची संख्या वाढवण्याचा प्रयत्न केला जात आहे. या कत्तलखान्यामध्ये मागील काही वर्षामध्ये गायीची संख्या अत्यंत कमी झालेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. पूर्वी गावाच्या गावं होती, प्रत्येक गावाला गायरान असायचं, त्यामध्ये गाईला चरण्यासाठी विशेष अशा प्रकारचं विशिष्ट रान ठेवलेलं असायचं आणि गाई त्यामध्ये स्वच्छंदप्रमाणे चरायच्या. गावामध्ये गोपालक असायचे, ज्या ज्यांच्याकडे गावातील सर्वांच्या गायी चारण्याची जबाबदारी दिलेली असायची. ते गोपालक त्या गाईला गाई रा गायरानामध्ये घेऊन चारायचे. संध्याकाळ झाली की प्रत्येकाच्या घरी आपापल्या गायी नेऊन सोडायचे. अशी गायीची पूर्वी एक प्रथा होती की गायीचं पालनपोषण कसं करायचं. आता आपण संपूर्ण भारतभर फिरा, प्रत्येक गावालाच गायरान आहे आणि प्रत्येक गावालाच गोपाळ होते. आजही काही जिल्ह्यांमध्ये एखादं एखादं गाव शिल्लक राहिलेलं आहे की ती प्रथा अजूनही ते पाळतात. गायरान त्यांचं आहे जाग्यावरती, गाईसुद्धा आहेत, परंतु इतर गावांनी मात्र गाई विकून खाल्ल्या आहेत. गाई आता पाहावयाला मिळणंसुद्धा काही गावांमध्ये दुर्मिळ झालेलं आहे आणि म्हणून हा कायदा करण्यात आला गोहत्या बंदीचा, जेणेकरून गायीची संख्या वाढली पाहिजे परत. कारण गाय जर नसली तर आपली शेतीसुद्धा चांगली पिकणार नाही, हे शास्त्र आहे. आता दुसरा एक प्रश्न निर्माण झाला हा कायदा केल्यानंतर की काही लोक शेतकरी रस्त्यावरती यायला लागले, मोर्चे काढायला लागलेले आहेत आणि गोहत्या बंदी कायद्यामध्ये सुधारणा करा, काहीतरी पर्यायी मार्ग काढा असं त्यांचं म्हणणं आहे. मग त्यांचं म्हणणं हे नाही आहे की गायींना कत्तलखान्यामध्ये जाऊ द्या. अजिबात शेतकऱ्यांचं म्हणणं असं नाही. त्यांचे मोर्चे यासाठी आहेत की आपल्या देशामध्ये जर्सी नावाची एक गाय आलेली आहे. वास्तविक पाहता ती गाय नाहीच आहे, तज्ज्ञांचं मत आहे, ती फक्त जर्सी आहे. ती विदेशी राष्ट्राने निर्माण केलेला प्राणी आहे. विदेशी राष्ट्रांना मांसाची कमी भासत होती, त्यांना मांस जास्त मोठ्या प्रमाणावरती पाहिजे होतं खायला, म्हणून त्यांनी एक प्राणी निर्माण केला वेगवेगळ्या प्राण्यांचे जीन वापरून आणि त्यामध्ये ते जर्सी तयार झाला. तो प्राणी दिसायला थोडासा गायीप्रमाणे आहे, प्रचंड म्हणजे पूर्णपणे गायीसारखा नाही आपल्या, पण काही प्रमाणामध्ये गायीसारखा दिसतो. आपली देशी गाय थोडीशी त्याच्यापेक्षा वेगळी दिसते, पण मिळता जुळता आपल्या गायीसारखा आहे, म्हणून त्याला सुद्धा त्या जर्सीला गाय म्हणण्यात आलं. मग तो प्राणी दूधसुद्धा देतो. मग विदेशी राष्ट्रांना दुधाशी काही घेणं देणं नव्हतं त्या प्राण्याच्या जर्सीच्या, त्यांना मांसासाठी पाहिजे होता असं तज्ज्ञांचं मत आहे. भारतामध्ये पाठवण्यात आला तो प्राणी. आता भारतातले लोक मोठे गमतीदार, त्यांनी दूध व्यवसायासाठी उपयोग करायला सुरुवात केली त्या जर्सीचा. आता विक्रीला सुद्धा डेऱ्यांवरती सुद्धा ते दूध जातं, पॉकेटांमध्ये सुद्धा विकल्या जातं मोठ्या प्रमाणावरती. पण ते गाय ते जनावरं जेव्हा भाकड बनत आहेत, ते दूध देईनासे झालेले आहेत जेव्हा, तेव्हा त्या जर्सीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यांचा चारा पाणी कोणी करायचं, त्यांच्या वासरांचं काय करायचं? आपल्या देशी गाईचे जे वासरं असतात ते आपल्या शेतीच्या कामाला बैल म्हणून उपयोगात येतात, परंतु या जर्सीचे वासरं काहीच कामाचे नाही, त्यांचं काय करायचं? हा मोठा प्रश्न, हा आर्थिक भार शेतकऱ्यांवरती पडलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी मोर्चा काढला आहे शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी की आपली देशी जी गाय आहे भारतीय वंशाची, त्या संदर्भात का कार्यवाहीचे नियम अधिक कठोर करा वाटल्यास, परंतु जर्सीचं काय करायचं तर यासाठी पर्यायी मार्ग काढा. शासनाने खरेदी करा ह्या जर्सी आणि जर्सीचे वासरं आणि शासनाने भरणपोषण करा. शेतकऱ्यांकडून खरेदी करून घ्या, शेतकऱ्यांना की काय जे कोणत्या किमतीत खरेदी करायचं त्याची रक्कम शेतकऱ्यांना द्या आणि भरणपोषण शासनाने जबाबदारी घ्यावी की गोहत्या कायदा बंदी असल्यामुळे या जर्सीवर सुद्धा बंदी आलेली आहे. मग आता जर्सींची संख्याच जास्त झालेली आहे, देशीची संख्या कमी आहे. जर्सींना काय खायला कमी लागत नाही, त्यांना भारेच्या भारे घ्यावं लागतात. त्या प्रमाणात आपल्या देशी गायीला चारा पाणी कमी लागतो, जर्सीला जाग्यावरच द्यावं लागतं, स्वतः चरायला जात. मग हा चारा पाण्याचा प्रश्न आणि आर्थिक भार पूर्णपणे शेतकऱ्यांवरती बसला आहे. आता एवढंही सोपं नाही जर्सी जनावरांचं, भाकड जनावरांचं चारा पाणी करायचं म्हणजे. शेतकऱ्यांना दिवसभर एवढे काम असतात पहिलेच की त्याच्यातून स्वतःचा जेवण करायला वेळ मिळत नाही, तरी भाकड जनावरांचा चारा पाणी, जर्सीसारख्या जनावरांचं चारा पाणी कधी करायचं हा मोठा प्रश्न आहे. त्यातही उन्हाळ्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती असते, अशा परिस्थितीमध्ये माणसांनाच प्यायला पाणी मिळत नाही तर भाकड जनावरांना कुठून पाणी आणायचं, कसं आणायचं? आणि चाऱ्याचा तर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. चारा विकत घ्यायचा तर विकतसुद्धा मिळत नाही, त्याचे भाव सुक्या चाऱ्याचे सुद्धा गगनाला प पडलेले म्हणजे गगनाला पोहोचलेले असतात. अशी भयानक परिस्थिती निर्माण होते आणि शासन मात्र याची काहीच जबाबदारी घेत नाही. बेजबाबदारपणे एकदा काय कायदा केला की त्या कायद्याचा आम्ही केला आम्ही केला आम्ही केला म्हणून प्रचार, बॅनर, आमच्या पार्टीने कायदा केला, आमच्या पार्टीने पाय कायदा केला, आमचा जयघोष करा, म्हणजे गाईचा जयघोष नाही, या पार्ट्यांचा, राजकीय पार्ट्यांचा जयघोष करा, यांच्या नावाने बॅनर लावा, यांच्यावर फुलं उधळा. पण जबाबदारी घेतली का भाकड जनावरांची तुम्ही कायदा केल्यानंतर? आता शेतकरी किती त्रस्त झाला असेल, शेतकऱ्यांनी दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये कसं त्यांचा भार वाहत असतील, भाकड जनावरं असतील, वासरं असतील, जर्शीचे जर्शी गायी असतील, एवढाल्या कसा भार वाहत असतील शेतकरी. आता मंत्र्यांना, आमदार खासदारांना कायदा करणाऱ्यांचा याच्याशी काही घेणं देणं नसतं. त्यांच्या बायकांसोबत एक पार्लरवाली बाई आणि एक मेकअप किट दिलेली असती. त्यांना कधीच माहिती नाही की गायीची सेवा करावी, पण त्यांच्या बंगल्यामध्ये एकही गाय नसते ना, असली तर त्यांची बायको, मंत्र्यांची बायको कधीच शेणाचे टोपले उचलत नाही आणि चंभारी चप्पल पायात घालून उकंड्यावरती ते शेणाचे टोपले टाकायला जात नाही, आणि गेली तर पुन्हा ती काय वापस येईल त्याच पद्धतीमध्ये सांगता येत नाही, ती कधी त्या उकंड्यात फसेल सांगता येत नाही. म्हणून ते स्वतः गायीची काही सेवा करत नाहीत. करायचीच झाली तर ग्लासभर एखादी गाय दूध देत असेल तर हे वीस हजार रुपये महिन्याला नोकरीचा नोकर ठेवतात त्या गायीची सेवा करायला, चारा पाणी करायला, आणि मग दाखवतात आमच्या खुट्याला गाय. पण वास्तविक पाहता यांच्याकडे नसतेच. पहिली गोष्ट, हे गाय फक्त दुसऱ्यालाच सांगतात सेवा करावी, गायीमध्ये देव असतो वगैरे. शेतकऱ्यांना काही सांगायचं गरज नाही, पूर्वापालापासूनच ते गायींची सेवा करतात. पण हे उगा आपलं काहीतरी शिकवतात मंत्री लोक. मग आता यांचे बंगले आहेत मोठमोठाले, यांचे खाजगी बंगले तर वेगळेच, यांनी प्रत्येक शहरात बांधलेले दोनशे दोनशे एकरचे बंगले आहेत, पण सरकारी बंगलेसुद्धा आहेत. जर आपण पाहतो की सातपुडा बंगला, सह्याद्री बंगला, कोणता का वर्षा बंगला, हे बंगला ते बंगला, असे भरपूर बंगले यांच्याकडे सरकारी आहेत. जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टरचा असतो, कलेक्टर ऑफिस असतं, जिल्हा परिषद असते, त्यांच्या सगळ्या यंत्रणांना राहण्यासाठी जे सरकारी निवासस्थानं असतात, हे बम वीस वीस एकरचे एका एकाचं निवासस्थान असते. काय लावतात त्याच्यामध्ये शोचे झाडं, त्याच्यामध्ये पन्नास पन्नास हजार महिन्याला पगार देऊन नोकर शोच्या झाडांना पाणी टाकण्यासाठी. मला वाटतं वेगळी व्यवस्था करायची गरज नाही आहे भाकड जनावरांसाठी शेतकऱ्यांच्या. ह्या मंत्र्यांनी आणि ह्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या सगळ्यांच्या सरकारी निवासस्थानात जरी दोन दोन गायी देऊन टाकल्या आणि ते शोच्या झाडाला पाणी टाकणारे सेवक जर गायीची सेवा करायला तुम्हालाही पुण्य लागेल, जर्सीची जरा सेवा करा म्हणला ना, तिथं त्यांना पाणी पाजा ते. आणि त्या शोच्या झाडाला पाणी टाकण्यापेक्षा थोडंसं गाईला चारा पेरत जा, त्यां त्याला पाणी टाकत जा, तर तुम्हालाही भरपूर पुण्य लागेल. अशी पर्यायी व्यवस्था गाईची जनावरांची करता येईल, भाकड जनावरांची. ही जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे, ही जबाबदारी सरकारी यंत्रणेने घेतली पाहिजे, ही जबाबदारी प्रशासनाने घेतली पाहिजे. उगा आपलं काही बी क एखादं क काम करायचं, सुईच्या आणीवर बसेल एवढं आणि मोठमोठाले बॅनर लावायचे आणि आमच्या पार्टीने केलं, आमच्या पार्टीने केलं, आमच्या पार्टीने केलं. पण गाईची सेवा करत असताना तुम्हीसुद्धा गाईच्या सेवेमध्ये काही थोडी सामील व्हा आणि शेतकऱ्यांचा थोडासा भार वाटून घ्या सरकारी यंत्रणांनी आणि सरकारने. एवढी जबाबदारी तुम्ही उचलावी हीच अपेक्षा. जय हिंद, जय भारत. व्हिडिओंना अनेक अनेक वेळेस शेअर करा, लाईक करा आणि हाईप करायला विसरू नका.